उकाड्याने हैराण झालेल्या सर्वांच्या नजरा पावसाकडे लागलेल्या आहेत. त्यातच यंदा पाऊस लवकर पडणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. monsoon आता केरळात दाखल झालाय, तेव्हा हा monsoon महाराष्ट्रात केव्हा बरसणार आहे ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. गेल्या 2-4 दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडतोय, त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्यांना दिलासा मिळतोय तर शेतकऱ्यांना फटका बसतोय. मात्र monsoon आता केरळात दाखल झालाय, त्यामुळे monsoon महाराष्ट्रात केव्हा बरसणार याकडे सर्वांचे डोळे लागले. गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये वळवाचा पाऊस सुरू आहे. यंदा monsoon आठवडाभर लवकर येणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. 27 मे रोजी monsoon दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज यंदा खरा ठरलाय. केरळात दाखल झालेला monsoon हा दक्षिण आणि मध्य अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिन क्षेत्र, लक्षद्वीपचा काही भाग, कर्नाटक, तमिळनाडू, दक्षिण आणि मध्य बंगालचा उपसागर या भागात पुढे सरकणार आहे. दक्षिण कोकण गोवा किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे पश्चिम किनारपट्टीच्या काही भागात पाऊस आणि वारा यामध्ये बदल होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. आता पुढील साधारण 7 ते 8 दिवसात म्हणजेच 6 जूनच्या आसपास monsoon महाराष्ट्रात पोहोचण्याचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सारख्या भागात प्रथम पाऊस पडेल. यंदा monsoon च्या पावसाचं प्रमाणही सरासरी एवढं किंवा त्यापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. मुंबईतील नालेसफाई पाहता मुंबईकरांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. monsoon चा प्रवाह पाहता कोकणानंतर तो 10 जून पर्यंत मराठवाडा आणि विदर्भात पोहोचू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. यंदा तर शाळा सुरू होण्यापूर्वीच monsoon ला सुरुवात झाली आहे, त्यामुळे पावसातून जाताना दप्तर भिजणार नाही याची काळजी विद्यार्थ्यांना घ्यावी लागणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.